जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे.
गेल्या काही दिवसात महाराष्ट्रात परतीच्या पावसाने दमदार हजेरी लावली. अर्थातच पंचवीस सप्टेंबर ते एकोणतीस सप्टेंबर रोजी सर्व महाराष्ट्रभर दमदार मुसळधार असा परतीचा पाऊस झालेला आहे आणि बघता बघता पावसाळा ऋतू संपलेला आहे. या पावसाळ्या ऋतूमध्ये आपण बरेचसे वॉटरफॉल एक्सप्लोअर केले, काही प्रचलित होते, काही कमी प्रचलित होते, परंतु आपण एक्सप्लोअर करण्याचं काम केलेलं आहे. आणि आज टायटल आणि थंबनेल पाहून तर तुम्हाला समजलंच असेल की आपण आज कुठल्याही प्रकारचा वॉटरफॉल एक्सप्लोअर करत नाही आहोत. आपण भेट देतोय गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये प्रसिद्धीस आलेल्या सावळ्या घाटाला. सावळ्या घाटाबद्दल बोलायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे सैन्य पुण्यावरून तळ कोकणामध्ये जाण्यासाठी या मार्गाचा वापर करत असत. आणि तसेच गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये म्हणजे या पावसाळ्या ऋतूमध्ये बऱ्याचशा प्रसिद्ध यूट्यूबरने या सावळ्या घाटाला भेट देऊन त्याला एका वेगळ्याच प्रसिद्धीवरती नेऊन ठेवलं आहे आणि त्याचमुळे आपण आज सावळ्या घाटाला भेट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर हे हाय हॅलो नमस्ते, माझं नाव आहे आशिष आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. आज आहे तीन ऑक्टोबर गुरुवार आणि आपण सध्या आहोत सावळ्या घाटाला जाण्यासाठी बेस विलेज असलेल्या परातेवाडीमध्ये आणि वातावरण असं काहीसं झालेलं आहे. तर मला असं वाटतं सुरुवात झालेलीच आहे आपल्या व्लॉगला, तर सुरुवातीपासून सुरुवात करण्यात हरकत नाही. सुरुवातीपासून सुरुवात करणं फार महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे सुरुवातीपासून सुरुवात करत असताना सुरुवातीच्या ठिकाणी येणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आपल्याला सावळ्या घाटला जाताना सर्वप्रथम जय मल्हार हॉटेल लागतं आणि जय मल्हार हॉटेलच्या बाजूने जो इथून तुम्हाला लेफ्ट दिसत आहे, म्हणजे तुम्ही जेव्हा इकडून येणार पुण्याच्या भागातून तर तेव्हा तुमचा उजवा हात आणि जेव्हा तुम्ही मुंबईच्या भागातून येणार तर तेव्हा तुमचा डावा हात, असा उजव्या डाव्याचा खेळ आहे. हॉटेल जय मल्हारपासून दीड किलोमीटर पुढे आल्यानंतरून हा जो पाठीमागे तुम्हाला बस स्टॉप दिसतोय हा तुमच्या डाव्या हाताला बंद पडलेला बस स्टॉप दिसेल. स्थानिक लोक याला बस स्टॉप म्हणूनच संबोधतात आणि तिथून म्हणजे या बस स्टॉपपासून पुन्हा एकदा तुमच्या डाव्या हाताने हा टर्न जो दिसतोय हा टर्न घ्यायचा आहे. सध्या आपण आहोत परातेवाडी या सावळे घाटाच्या बेस पॉईंट मानल्या जाणाऱ्या गावामध्ये आणि स्क्रीनवरती जे तुम्हाला घर दिसतंय हा आपला लास्ट पॉईंट असणार आहे. यापुढे आपली कुठल्याही प्रकारची गाडी जाऊ शकत नाही, त्यामुळे या स्क्रीनवर दिसणाऱ्या घराच्या इथे आपल्याला पार्किंग करायचे आहे आणि इथे पार्किंग करण्याचे टू व्हीलरचे चार्जेस आहेत पन्नास रुपये, फोर व्हीलरचे चार्जेस आहेत शंभर रुपये आणि जर तुम्ही त्याहून मोठी गाडी घेऊन येत असाल सतरा सीटर वगैरे तर त्यासाठी चार्जेस आहेत दीडशे रुपये. आणि याच घराच्या इथे म्हणजे स्क्रीनवरती जो तुम्हाला नंबर दिसतोय त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून जर तुम्ही एका ग्रुपमध्ये येणार असाल तर तुम्हाला तुमच्या जेवणाची सोय ती लोकं करून देतात. सो अशी काही इथे सुविधा पुरवली जाते आणि इथून आपल्याला दोन किलोमीटरचा ट्रेक करायचा आहे ज्याच्यासाठी साधारण दोन तास लागणार आहेत. सावळ्या घाटाच्या सोलो ट्रेकबद्दल बोलायचं झालं तर तुम्ही हा सोलो ट्रेकसुद्धा करू शकता, फार काहीसा अवघड नाही आहे. फक्त इथे जी भीती आहे ती रस्ता चुकण्याची आहे आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर म्हणजे एक किलोमीटरचं अंतर कापल्यानंतरून काही वन्यजीवांची भीती आहे, कारण की इथे बरेच सारे बिबटे वगैरे आहेत, विविध प्रकारच्या ज्या सापांच्या विषारी जाती आहेत त्यासुद्धा या जंगल भागामध्ये आढळून येतात. थोडंसं डेन्स फॉरेस्ट असल्यामुळे ही थोडंसं भीतीची जागा असू शकते. तर त्यामुळे मी तुम्हाला हे सजेस्ट करेल की तुम्ही जर महाराष्ट्राच्या बाहेरून येत असाल कुठून तरी किंवा तुम्ही या जागेला पूर्णतः नवीन असाल तर प्लीज या जागेवरती सोलो ट्रेक करू नका, कारण ते तुमच्यासाठी फार धोक्याचं राहणार आहे. आपण सोलो ट्रेकिंगबद्दल बोलत होतो आणि बोलता बोलता मीच हरवून गेलो. सो अशी काहीशी परिस्थिती होते जेव्हा तुम्ही सोलो ट्रेकिंग करत असता. तर मी जवळपास एक किलोमीटर पुढे गेलो होतो आणि तिथे नशिबाने एक शेतकरी दादा भेटले. तर त्यांना मी विचारलं की दादा हा सावळ्या घाटासाठी जाण्यासाठी रस्ता आहे का? तर ते बोलले की हा रस्ता नाही आहे, तुम्ही चुकलाय, तुम्ही जिथून सुरुवात केली होती तिथून तुम्हाला लेफ्ट घ्यायचा होता. सो अशा काहीशी गोष्टी आहेत. सोलो ट्रेक करताना काळजी घेत जावा. सोलो ट्रेकिंगची गोष्ट निघालेलीच आहे. तर स्क्रीनवरती तुम्हाला जितक्या काही रिबीन दिसत आहेत तर त्या रिबीन तुमच्या खुणा ठरू शकतात, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो. परंतु इथे सावळ्या घाटाला आल्यानंतरून इथल्या स्थानिक लोकांनी काही झाडांवरती पांढरा कलर देऊन ठेवलेला आहे, जेणेकरून तुमचा ट्रेक अजून सोपा होऊ शकतो. तर मित्रांनो, एक किलोमीटरचं अंतर कापून झाल्यानंतर अशी काही उतरण लागते आणि ही खूप अवघड उतरण आहे, कारण की जर तुम्ही बघताय तर तुम्ही वाचू शकता. जर तुमचा पाय स्लिप वगैरे झाला तर तुम्ही वाचणार, पण गंभीर इजा होण्याचे फार सारे चान्सेस आहेत. तुम्हाला इथे खूप सारा स्पेस दिसतोय मध्यभागी, त्याच्यामध्ये तुम्ही कुठे ना कुठेतरी पकडून वाचू शकता, पण जी गंभीर इजा तुम्हाला होणार आहे तर त्याची रिकव्हरी होता होता फार वेळ लागेल. तर इथून उतरताना सांभाळून उतरा, जसं मी उतरतोय. मगाशी आपण चुकलो होतो आणि आत्ता आपण बरोबर आहोत. आणि यामध्ये चांगली गोष्ट अशी झाली आहे की हे जे पाठीमागे दोन मुलं दिसत आहेत तर हे कर्नाटकवरून आलेले आहेत आणि ते सुद्धा दोघं मित्र आहेत, तर ते ट्रेक करत होते. तर मी सुद्धा त्यांच्यासोबत जॉईन होऊन गेलो, म्हणजे एक कंपनी मिळून जाईल. सो अशा गोष्टी होत राहतात. जर तुम्ही सुद्धा कधी सोलो येत असाल तर तुम्हाला ना कुठला ना कुठला तरी ग्रुप किंवा कुठला ना कुठला तरी सोलो ट्रेकर किंवा दोन मित्र तीन मित्रांचा ग्रुप तुम्हाला भेटूनच जाईल. त्यामुळे तुम्ही काळजी करण्याची गरज नाही आहे, तुम्ही फक्त घराच्या बाहेर पडण्याची गरज आहे. आपण ट्रेक करून एक किलोमीटर साधारण आलेलो आहे आणि आपल्याला हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या ह्या ज्या दोन आहेत कुंड म्हणू शकतो आपण यांना, तर ह्या कुंडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पाणी ठेवलं जायचं. आता हे पाणी थोडंसं प्रदूषित आहे, पण त्या काळी म्हणजे जे आपण साफ पाणी बघतो वॉटरफॉलला वगैरे, तर तसं पाणी इथे असायचं आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांचं सैन्य आहे ते इथे आराम करून इथे थोडंसं पाणी पिऊन मग ते पुढच्या प्रवासाला त्या मार्गाने लागायचे. आत्ता सूर्याचा प्रकाश असा आहे म्हणून मी असा बोलतोय, परंतु माझ्या पाठीमागे जर बघणार म्हणजे इकडे खाली जर बघणार तर इकडे पूर्णतः ना एक खोल दरी आहे. म्हणजे जर इथून तुमचा पाय सटकला, म्हणजे बघा हे रस्ते असे आहेत, मी दाखवतो स्क्रीनवरती तुम्हाला, तर ते रस्ते जर तुम्ही चुकून तुमचा पाय सटकला तर तुम्ही तिकीट काढलं म्हणून समजा. आता आपण ज्या काळात जगतोय दोन हजार चोवीस, या काळामध्ये तुम्हाला ना पुराव्यांची गरज पडते. तर हे पुरावे आहेत जो आपला इतिहास अजूनही साक्ष देत उभा राहिला आहे. तर ह्या पायऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आहेत, काळातल्या आहेत. आणि मगाशी मी बोलल्याप्रमाणे की छत्रपती शिवाजी महाराजांचं सैन्य जर त्यांना खाण्या म्हणजे जे काही दळणवळण करायचे असेल तर ते दळणवळण ते या मार्गातून करत होते आणि त्यांनी अशा प्रकारच्या पायऱ्या बनवून ठेवल्या होत्या आणि ही आपल्या इतिहासाची एक साक्ष आहे. त्या दोन कुंडांच्या दोनशे मीटर पुढे आल्यानंतरून आपल्याला अजून एक हे असं मोठं कुंड दिसतं. याच्यामध्ये पाण्याचा साठा जास्त आहे आणि जर तुम्ही व्यवस्थित बघणार, I don't know video justify करेल नाही करेल, पण हे पाणी खूप साफ आहे. म्हणजे पिण्याचं पाणीसुद्धा याच्यातून आपण जर आपल्यासोबत बाटली वगैरे आणली असेल तर आपण कॅरी करू शकतो. आता हल्लीच पाऊस पडून गेला आहे, त्यामुळे बघा इथे सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे. आणि आत्ता जो आपण मोठा पाण्याचा कुंड बघितला त्या कुंडापासून अगदी तीस सेकंदच्या वॉकिंग डिस्टन्सवरती या पायऱ्या आहेत. आता ह्या पूर्णपणे ना घसरड्या झाल्यात आणि ह्या ज्या दगडाला तुम्ही पकडणार तर हा दगडसुद्धा घसरतोय. सो तुम्हाला तुमच्यावरती तेवढा कॉन्फिडन्स पाहिजे, कारण की या दगडावरती किंवा पायऱ्यांच्या भरोशावरती ह्या पायऱ्या उतरणं हे थोडंसं इम्पॉसिबल आहे. तुम्ही युज्युअली बघितलं असेल मी ट्रेक करताना म्हणजे चढताना असू द्यात किंवा उतरताना असू द्यात, मी कुठल्याही प्रकारचा हात वगैरे टेकवत नाही, पण इथे मला हात टेकवण्याची गरज पडते. म्हणजे याच्यावरून समजून जा की किती इंटेन्स लेवलचा हा ट्रेक असणार आहे. त्या पायऱ्या उतरल्यानंतरून आता इथे डेन्स फॉरेस्ट लागतो आणि या फॉरेस्ट एरियामध्ये बांबूची झाडं बरीचशी आहेत आणि त्यामुळे ना इथे माकडं वगैरे सुद्धा आहेत. तर आपल्या हातामध्ये असणाऱ्या गोष्टींची काळजी घ्या, जसं की कॅमेराज, सेलफोन्स, पाण्याची बाटली जर ती लिमिटेड असेल तर, आणि काही खाण्याच्या गोष्टी जर ज्या तुम्ही कॅरी केल्या असतील तर. कारण की इथे ती लोकं त्यांना माहिती आहे इथे टुरिस्ट येतात, माकडांना माहिती आहे इथे टुरिस्ट येतात, तर ते आपल्याला फीड करतील, तर त्यामुळे ते कायम तुमच्या आजूबाजूला फिरत असतात. तर तुमच्या हातातल्या गोष्टींची काळजी घ्या. बघा मित्रांनो, तुम्ही मला बघताय की मी झाडांना स्पर्श करत करत येतोय. मी नेहमी बोलत असतो की सापांची भीती असते, पण आता घाई गडबडीत उतरताना काय होतं, कधीतरी आपण चुकून हात ठेवतो. यावेळेस सापांची भीती नाही आहे, यावेळेस भीती आहे ती काट्यांची. आता हे जे झाड आहे हे काट्यांचं झाड आहे आणि इथे लक्ष जाणार नाही, पण जर डायरेक्ट हात ठेवला तर तुम्हाला काटे टोचण्याची शक्यता असू शकते. जर तुम्ही हा सावळ्या घाटाचा ट्रेक दुपारी करण्याचा विचार करताय किंवा दुपारी सुरुवात करणार असाल तर मी तुम्हाला एवढं सजेशन देईल की हे जे फॉरेस्ट एरिया आहे हा डेन्स फॉरेस्ट एरिया आहे आणि खास करून तो तीनशे मीटरचा, जेव्हा आपल्याला ते मोठं पाण्याचं कुंड लागतं तिथून हा तीनशे मीटरचा डेन्स फॉरेस्ट एरिया आहे. तर येताना तुम्हाला संध्याकाळ होणार, त्यामुळे मोबाईलचा टॉर्च तुमच्या कामी नाही येणार. तर मेक शुअर की तुम्ही एक छोटीशी बॅटरी वगैरे कॅरी कराल, कारण की ती तुमच्या फार कामी पडेल येताना. म्हणजे काय होतं, जंगल भागामध्ये सहसा चार पाच वाजताच अंधार पडून जातो, तर तेव्हा तुम्हाला वन्यजीवांपासून भीती असते. तर त्यामुळे मी नेहमीच तुम्हाला सांगत राहतो की <clears throat> बॅटरी वगैरे कॅरी करा. जंगल भागामध्ये आल्यानंतरून जेव्हा कधी आपल्याला पाण्याची कमतरता भासते तेव्हा आपण पाण्याचा स्रोत शोधतो, म्हणजे झऱ्याचं पाणी असेल किंवा नदीचं वाहणारं पाणी असेल. आता ही जी फुलं आहेत हे बघा, याच्यातून पाणी गळतंय. तर अशा जंगलामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने पाण्याचा स्रोत उपलब्ध होत राहतो. फरक फक्त एवढा आहे की तुम्हाला त्या जंगलाची, त्या पानाची, त्या झाडाची व्यवस्थित माहिती असायला हवी, कारण की बऱ्याचदा अशी दिसणारी फुलंसुद्धा विषारी असतात. आता ही फुलं विषारी नाही आहेत, ही पाणी तुम्ही पिऊ शकता. फारच एक्स्ट्रीम लेवलवरती जेव्हा तुम्ही फारच म्हणजे अगदी असं म्हणजे एक्स्ट्रीम लेवलवरती तुम्ही फ्रस्ट्रेट झालाय, तुमच्याकडे पाणीच नाही आहे आणि खूप सारा दम लागलाय, तेव्हा ही ट्रिक वापरली तर हरकत नाही आहे. पर्यटकांसाठी असलेला हा सावळ्या घाट, परंतु इथे स्थानिक लोकांसाठी असलेला सावळ घाट. आणि या दोन किलोमीटरच्या ट्रेकमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कुठलाही स्टॉल मिळणार नाही, त्यामुळे तुम्हाला तुमचं स्नॅक्स घरून कॅरी करायचं आहे, पाणी घरून कॅरी करायचं आहे आणि जी गोष्ट आपल्यासोबत आणली आहे ती परत घेऊन जायची आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बोलतोच, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक बाब लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी होती की इथे कुठल्याही प्रकारचा स्टॉल नाही आहे. तर आपण पर्यटक म्हणून एक कायम चुकी करतो किंवा कायम या भ्रमात राहतो की तिथे गेल्यावर भेटेल ना काहीतरी, तर इथे आल्यावर तुम्हाला काहीही भेटणार नाही आहे. फार फार तर जर कुणी मदत केलीच तर ती तुम्हाला त्याच्यात तिप्पट ते चौपट पैसे मोजावे लागणार आहेत. सावळ्या घाटाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर जो आपला रिचिंग पॉईंट आहे, फायनल पॉईंट, ज्याच्या पुढे आपण जाऊ शकत नाही, तर तिथे पोहोचल्यानंतर तुम्हाला devkund धबधबा, मिल्कीबार धबधबा आणि रिंग धबधबा असे तिन्ही वॉटरफॉल तुम्हाला कोसळताना पाहायला मिळतात. खरं तर ॲक्च्युली ही जी म्हणजे सावळ्या घाटाला भेट देण्याची योग्य वेळ जी आहे ती monsoon मधली आहे. पावसाळा ऋतूमध्ये इथे पूर्णपणे धुकं जमतं. आता बाजूला जमलं आहे ते तुम्हाला मी दाखवू शकत नाही कारण की ते खूप लांबवरती आहे, पण इथे आल्यानंतरून तुम्हाला हे सगळे दृश्य पाहायला भेटतात. त्यामध्ये तीन धबधब्यांचा कोसळण्याचा आवाज, धुकं आणि जर नशीब असेल तर पाऊस. सावळ्या घाटाच्या ऑलमोस्ट जवळ आलेलो आहोत आणि तिन्ही वॉटरफॉलचा म्हणजे devkund चा, रिंग वॉटरफॉलचा आणि मिल्कीबार वॉटरफॉलचा पाण्याचा आवाज आपल्या कानी पडतोय. मी माईक लावला असल्यामुळे तो तुम्हाला एवढा फार फारसा ऐकू येणार नाही, पण आत्ता मला फर्स्ट लुक तर भेटलेला आहे, पण जो काही म्हणजे आवाज कानी येतोय ना ते त्याचं कुठल्याच मूल्यात रूपांतर होऊ शकत नाही. तर मित्रांनो, हा जो तुम्हाला मध्यभागी अगदी छोटासा पाण्याचा झरा दिसतोय, म्हणजे इथून तर तो झराच दिसतोय, पण तो ॲक्च्युली devkundwaterfall आहे. त्याचाही व्हिडिओ आपण कव्हर केला होता. आता बऱ्यापैकी फ्लो कमी झालेला आहे पाऊस नसल्यामुळे. आणि जर devkund वॉटरफॉलच्या डाव्या भागाला येणार तर हा तुम्हाला इथे ringwaterfall दिसतोय. तर बघा, तो असा वरून एक टप्पा, दुसरा टप्पा, खाली जो आहे पडतोय तो तिसरा टप्पा, मग चौथा टप्पा, अशा दोन ठिकाणी कुंड तयार झालेले आहेत. खूप सुंदर. वीकडेजमध्ये येण्याचा कायम एक फायदा असतो की इथे कुणीही नाही आहे. म्हणजे जर तुम्ही इकडे बघणार पाठीमागे तर कुणीही नाही आहे. आम्ही जी दोघं तिघं जण आलो होतो, मी मगाशी रस्ता हरवलो होतो आणि मगाशी जी कर्नाटकची मुलं भेटली होती तर तीसुद्धा आता इथून व्ह्यू घेऊन निघून गेलेली आहेत. तर मी तुम्हाला जर व्ह्यू दाखवायचं झालं तर मागाशी बोलल्याप्रमाणे तो जो आहे तो devkund धबधबा आहे, कॅमेरा जस्टिस नाही करणार. आणि तो आहे milkybarwaterfall. आणि जर इथे बघणार तर इथे आहे ringwaterfall. तर असे तीन वॉटरफॉल इथे तुम्हाला पाहायला मिळतात. खरं तर ही इथे येण्याची जी योग्य वेळ आहे ती पाऊस पडल्यानंतर आहे, की जेव्हा तुम्ही इथे येता पाऊस वगैरे पडलेला असतो आणि हे सगळं फॉगी फॉगी झालेलं असतं, तर त्या व्ह्यूचा आनंद घेण्यात एक वेगळीच मजा आहे. तर मला असं वाटतं जेवढं काही मला दाखवता आलं आजच्या पुरतं तेवढं बास आहे. पुन्हा कधीतरी भेटूयात एका नव्या शहरात, गावात, तालुक्यात, जिल्ह्यात किंवा राज्यामध्ये. तोपर्यंत बाय.